वाढवू तिरंग्याची शान, करा आज देशासाठी मतदान. मतदान करा, आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडा. आज सात मे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक मतदानाचा दिवस. हा दिवस चुकवू नका, कारण प्रत्येक भारतीयाचं मतदान करणे हे परम आणि आद्य कर्तव्य आहे. देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी आपला अमूल्य मताचं दान करून लोकशाहीची शान वाढवण्यासाठी चला, उठा, सज्ज व्हा. जगात सर्वात मोठी लोकशाही आपल्या भारत देशात आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा हक्क आणि अधिकार देऊन प्रत्येकालाच लोकशाहीचा पाईक होण्याचा मान दिला आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला फार मोठा मताचा अधिकार बहाल केला आहे. तो अधिकार फक्त योग्य उमेदवाराला आपले मत देऊन पार पाडा. पण आज अनेक जण आप माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे म्हणून मतदानाकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. पण लक्षात ठेवा, मतदान न करणे हा सुद्धा एक अपराधच आहे, कारण अशा आपल्या प्रवृत्तीमुळे चुकीची व्यक्ती निवडून जाण्याची शक्यता खूप जास्त असते. तुमच्या एका मताची किंमत लाख मोलाची आहे. तुमच्या एका मतामुळे एखाद्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागतो, तर तुमच्या एका मतामुळे एखादा उमेदवार विजयी होऊ शकतो. तर चला, मतदानासाठी आपला वेळ काढा आणि आपली जबाबदारी पार पाडा. तुमचे अमूल्य मतच करेल देशाची लोकशाही बळकट. तेव्हा मतदार राजा आता तरी जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो. अरे तुझ्या अमूल्य मताचे दान हीच आहे लोकशाहीची खरी शान.